मी म्हटलं, तुम्ही तर खंबीर आहात. त्यांनी मला उत्तर दिलं की मी जर रडलो तर बायका, पोरं, सर्व लोक यांचे काय हाल होते आणि म्हणून म्हणे मी मन खंबीर ठेवलेलं आहे. आता काठी होती म्हातारपणची, गेली गेली. अशा रीतीनं मी हुंदका आवरू शकलो नाही.
नंतर टाकते इकडलं इकडे मधात मधात गोल करत.
सालबर्डी अमरावती भागात डोंगरात इथं रेंज नाही. ठिकाणी वाननेर लोकांच्या अंगावर धावत आहे. ते दात काढून काढून त्या पिंडदानमध्ये. हे बघा, बघ बघ, ते ते वाननेर कसं हे करत आहे. ते वाननेर बघा, वाननेर असे दात काढून चवताळून पाहत आहेत की आम्हाला तो कणकेचा गोळा नेऊ द्या, पिंड नेऊ द्या.
गावात देशी ते काय मी वारात गेलतो पाहिजे.
ती सालबर्डी भागात मारू नदीवर हे प्रसिद्ध असं स्थळ आहे. आणि आपल्या घरचं कोणी देवाघरी गेलं की इथं निसर्ग आठवण देतो की मी करोडो वर्षापासून उभा होऊन करोडो वर्ष राहणार. आणि म्हणून हे पिकनिक स्थळ म्हणा की अंत्यविधीचं स्थळ आपल्याला ईश्वराच्या जवळ नेतं की जन्ममरणाचे फेरे सुरूच राहणार आहेत.